होत असते त्यावेळी त्या साधक आणि तो ईश्वर हा वेगळा राहत नाही. तो साधू, ते संत आणि ईश्वर मायबाप हो एकच असतात का? कारण निमित्त त्या प्रतिमा एवढा फक्त भाव राहतो. आमचा हा देव, आमची ही देवी, आम्ही याची सेवा करतो, आमचा हा संप्रदाय, आम्ही सगळ्यांनी हे वेगवेगळं मांडलं, परंतु शेवटी मात्र सगळ्यांचं तत्व एकच, ईश्वर प्राप्ती. म्हणून आयुष्याचं कल्याण हे ईश्वर प्राप्तीमध्ये आहे, साधू संतांच्या संगतीमध्ये आहे. अवस्था अशी असावी मला साधू संतांसारखी असावी. देहानं कायेनं वाचेनं फक्त आणि फक्त देव स्वरूप आम्हाला होता आलं पाहिजे. अहो राधा, राधा नावाची माईबाप देवाची भक्त अशी होती. राधेला देवाच्या बासरीशिवाय करमत नव्हतं. बासरी जोपर्यंत कानावर येत नाही त्यावेळी महाराज राधेचं कामही नीट होत नव्हतं. अजून काय सांगावं, देवाच्या भगवंताच्या नामस्मरणाचा बासरीचा आवाज कानावरती आला की महाराज राधा वेड्यासारखी करायची. त्यावेळी महाराज राधेनं इकडं गरम दुधाचा प्याला प्यावा आणि राधेला इकडं चटका बसला तर त्रास देवाला झाला. महाराज ही अवस्था कधी होते? ज्यावेळी भक्त आणि देव दोघे जण एकरूप झालेले असतात. ठीक आहे ना? त्यामुळे राधेवरती सुद्धा अनेक जणांना शंका झाली, अगं राधे तू असं काय पुण्य केलं की देव तुझ्या मदतीला कायम धावत असतो. राधा कोण से पुण्य किए तूने, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं.
राधा कौन से पुण्य किए तूने, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं,
हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं. राधा कौन से पुण्य किए तूने, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं.
राधा कौन से पुण्य किए तूने, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं, हरि रोज तेरे घर आते हैं.
राधा जब सोलह श्रृंगार करे, प्रभु दर्पण आप दिखाते हैं. मायबाप राधेनं शृंगार करावा आणि देवानं तिच्या समोर आरसा धरून उभं राहावं. राधेनं मटकी घेऊन पाण्याला जावं, महाराज देवानं तिची मटकी घ्यावी आणि स्वतःच्या कमरेवरती घेऊन महाराज राधेला मदत करावी. अहो राधेचं पुण्य इतकं होतं की महाराज राधा कृष्णाशिवाय राहणं अशक्य होतं. म्हणून महाराज ज्या ज्यावेळी माझ्या भगवंताचं नामस्मरण घेतलं जातं ना त्यावेळी मायबाप राधे कृष्ण अशा पद्धतीने आम्ही ऐकत असतो, कारण भगवंताच्या ही नामाला राधेच्या नामाशिवाय पूर्णत्व नाही. हे होतं कधी? भक्त ज्यावेळी तो त्या अवस्थेला पोचत असतो आणि ही राधा तशीच होती महाराज. ठीक आहे ना? मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में, सब कुछ भूल गई तेरे संसार में. ही अवस्था राधेची होती महाराज. ठीक आहे ना? ज्योत जगा दे, प्रीत लगा दे, शरण में ले ले मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले बंसी वाले. ही अवस्था तर राधेची आहे महाराज. आणि अशी अवस्था प्राप्त व्हायला तुकोबाराय सुद्धा सांगतात की देवा, त्या नामाचं इतकं छान वेड लागलं, आमची अवस्था अशी व्हावी, आमचा दृढ विश्वास निर्माण व्हावा आणि या अंतरामध्ये विश्वास दृढ होऊन आमच्या काये वाचेने फक्त तुझं रूप प्राप्त करावं, तुझं नामस्मरण करावं. अभंगाचं द्वितीय चरण.
अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा,
अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा,
अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा,
अंतरी विश्वास अखंड नामाचा, अंतरी विश्वास अखंड नामाचा.
काया मने वाचा.